नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर पांढुर्णा हायवेजवळील मंगसा पांधनाची आम आदमी पार्टीकडून तातडीने पाहणी. पांधन बांधणीत भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास, शेतकऱ्यांचा आवाज बुलंद. सावनेर पांढुर्णा हायवेवरील पोलीस चौकीजवळील मांगसा गावाकडे जाणाऱ्या पांधन रस्त्याचा मोठा घोटाळा उघड झाला आहे. या महत्त्वाच्या पांधनातून जवळपास चारशे एकर शेतजमिनीला सिंचनासाठी पाणी जात असतानाही शेतकऱ्यांच्या तक्रारी असूनही संबंधित विभागाकडून दुर्लक्ष करण्यात आलं आहे. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे, जिल्हा संघटनमंत्री संजय राऊत, जिल्हा महासचिव जामुवंत वारकरी आणि शहर अध्यक्ष गजूभाऊ चौधरी यांनी घटनास्थळी भेट देऊन पांधनाची सखोल पाहणी केली. या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यात पांधनात मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असल्याची माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी दिली. मात्र काही अपुऱ्या व संशयास्पद कामांमुळे पांधन पूर्णतः बांधण्यात आलेले नाही. त्यामुळे पाणी वाया जात असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. ही पांधन केवळ शेतीसाठी नव्हे, तर शेतकऱ्यांच्या भविष्याशी निगडीत आहे. यामधील घोटाळ्याची चौकशी करून दोषींवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळाने केली आहे. लवकरच या संदर्भात अधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन ठोस कारवाईची मागणी करण्यात येणार असल्याचे आम आदमी पार्टीने स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी हा लढा सुरूच राहील, असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
बूट पाहिजे बरोबर. आज अ, आम्ही इकडे मंगसा पांदन या क्षेत्रामध्ये थोडंसं व्हिजिटसाठी आलो होतो. इथल्या शेतकऱ्यांची अशी भरपूर सारी कंप्लेंट्स आमच्याकडे आलेल्या होत्या की पांदन रस्ते जे काही आता बनत आहे ते रस्ते बरोबर बनत नाही आहे, चांगल्या क्वालिटीचे बनत नाही आहे. आणि आज आम्ही ह्या ज्या पांदनवरती जे उभे आहो, माहितीनुसार आमच्या माहितीनुसार जवळजवळ एकोणीस लाखाचं एस्टिमेशन या पा पांदनला अलोकेट झालेलं आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही जे काही इथे बघून राहिलेलो आहोत, ज्या प्रकारे पांदनची व्यवस्था अवस्था आहे, एका पाण्यामध्येच ही पूर्णची पूर्ण पांदन वाहून गेलेली आहे. येणाऱ्या प्रत्येक पावसाळ्यामध्ये या या रस्त्यावरती चारशे एकर जमिनीतलं पाणी या ठिकाणी येऊन मुरतं आणि जवळजवळ कंबरभर किंवा छातीभर पाणी इथे असतं असं इथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं. आणि शासनाने आपल्या पद्धतीने याचं जे काही एस्टिमेशन अप्रूव्ह केलेलं आहे, एकोणीस लाख आज जरी म्हणत असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतील, परंतु ज एकोणीस लाखापर्यंतची ही पांदन आजही इथे दिसत नाही आहे. कास्तकार लोकांना आपल्या देशामध्ये खूप प्राधान्य दिलं जातं, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या जातात, त्यांना टार्गेट घेऊन खूप काही गोष्टी बोलल्या जातात, परंतु ॲक्च्युअल वास्तविक परिस्थिती आज आपण इथे ग्राउंड लेवलवर जर बघितली तर ही पांदन आपल्याला सांगते की कास्तकारा कास्तकारासाठी आपलं शासन किंवा आपले अधिकारी लोक किती सिरियसली आहेत.
हे शासनाने पांधना पांधन रस्त्याला महत्त्व द्यायला पाहिजे आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहे हे सॉर्ट आउट करायला पाहिजे. परंतु आज ही परिस्थिती बघताना खरंच खूप वाईट वाटते की एवढं मोठं एस्टिमेशन असताना सुद्धा आज ही पांधन वाहून गेली आणि इथल्या कास्तकार लोकांना येणाऱ्या पावसाळ्यामध्ये असंख्य त्रास सहन करावा लागणार म्हणजे करावा लागणार आणि पुढल्या वर्षीसुद्धा या पांधनीचं काम निघेल आणि अशाच प्रकारे हा भ्रष्टाचार इथे वाढत आहे. शासनाने इथे आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे. जे काही पांधन रस्ते आहे उन्हाळ्यामध्ये सुद्धा याची पुरेपूर तयारी करून ठेवायला पाहिजे. आज एका पावसात जर आज हे परिस्थिती आहे तर येणाऱ्या दोन चार पावसामध्ये जो मोठा पाऊस आता पावसाळ्यामध्ये आपल्याला अपेक्षित आहे ही पांधन इथे राहणार नाही आणि कास्तकार लोकांना खरंच खूप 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 त्रास सहन करावा लागणार आहे. तर माझी अधिकारी लोकांना आणि शासनाला हीच एक रिक्वेस्ट आहे आम आदमी पार्टीकडनं आणि माझे जेवढे सहकारी इथे उभे आहेत त्यांच्याकडनं की लवकरात लवकर कास्तकार लोकांचा हा प्रश्न मार्गी लावावा आणि येणाऱ्या या पावसाळ्यामध्ये त्यांना सुखरूप इथून जाणारा येणारा रस्ता त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावा, ही मी माझ्या शासनाकडे आपल्या शासनाकडे आग्रहाची विनंती करतो. ठीक आहे.
नरू
अरे दाबली होती का बटन?
का बनवत थांबले ना.
झाला का?